कोरोनाच्या महामारीनंतर लोकांना आरोग्य विम्याचं महत्त्व कळालं. आरोग्य विम्याबाबत जागरूकता वाढायला लागली. पण बऱ्याचदा कोणाच्या तरी सल्ल्यानं आपण पॉलिसी घेतो आणि त्यातल्या अटी शर्तींचं याबाबत बारकाईने जाणून घेत नाही. त्यामुळे गरजेच्या वेळी अपेक्षेप्रमाणे फायदा होत नाही. बऱ्याचदा तर हेल्थ इन्शुरन्सचा दावा देखील नाकारला जातो. हे टाळण्यासाठी आरोग्य विमा घेताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायला हवी हेच जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आरोग्य विमा हा आपल्या जीवनाचा अत्यावश्यक भाग आहे. वैद्यकीय गरजेच्या वेळी त्यामुळे आर्थिक संरक्षण मिळतं. पण पॉलिसीच्या अटी आणि शर्तींच्या जटिलतेमुळे अनेकदा दावा नाकारला जाऊ शकतो. अशा वेळेस काही गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. त्यातला पहिला मुद्दा म्हणजे आधीपासून असलेल्या आजारांची माहिती जाहीर न करणं. दावा नाकारण्याचं प्रमुख कारण म्हणजे आधीपासून असलेल्या आजारांची माहिती न देणं. पॉलिसीधारकाच्या जोखमीचे मूल्यांकन करण्यासाठी आणि योग्य सुरक्षा कवच देण्यासाठी विमा कंपनी पॉलिसीच्या प्रारंभीच पॉलिसीधारकाला त्याला असलेल्या आजारांची माहिती सांगण्याची विनंती करतात. मात्र अनेकदा अशा गोष्टी लपवून ठेवल्या जातात, त्यामुळे नंतर त्या उघडकीस आल्या तर दावा नाकारला जाऊ शकतो. काही प्रकरणांमध्ये तर पॉलिसी देखील संपुष्टात येऊ शकते. दुसरं कारण म्हणजे अनिवार्य प्रतीक्षा कालावधी. प्रत्येक पॉलिसीमध्ये काही विशिष्ट आजारांसाठी अनिवार्य प्रतीक्षा कालावधी दिलेला असतो. हा काळ एक ते चार वर्षांपर्यंतचा असतो. तर काही आजार कायमस्वरूपी वगळलेले असतात. यामध्ये जुनाट किडनी विकार, पार्किन्सन्स, अल्झायमर आणि एच I V सारख्या आजारांचा समावेश आहे. तिसरा मुद्दा आहे तो सर्व कागदपत्र सादर न करण्याचा. अपूर्ण दस्तऐवज सादर करणं हे विशेषतः आपण आधी पैसे भरले आणि नंतर ते पैसे परत मिळावेत म्हणून केलेले दावे नाकारण्यामागचं एक सर्वसाधारण कारण आहे. मूळ दस्तऐवज जसं की डिस्चार्ज समरी, हॉस्पिटल इनव्हॉइस आणि रुग्णांच्या नोंदी आवश्यक असतात. दावा नाकारणं टाळण्यासाठी सर्व आवश्यक कागदपत्र त्वरित वेळेवर जमा करण्याची खात्री आपण केली पाहिजे. चौथा मुद्दा म्हणजे फसवणूक. किरकोळ किंवा गंभीर स्वरूपाचे फसवे दावे केले असतील तर हे कारण दावा नाकारण्याचं महत्त्वपूर्ण कारण ठरतं. सॉफ्ट म्हणजेच किरकोळ फसवणुकीमध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये अतिशयोक्ती किंवा आजारांची माहिती उघड न करणे यांचा समावेश असतो. कठोर वा गंभीर फसवणूक हेतू परस्पर किंवा पूर्वनियोजित असते. विमाधारक फसवणूक हा एक गंभीर गुन्हा मानतात, त्यामुळे पॉलिसी रद्द होते. रुग्णालयांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकलं जाऊ शकतं किंवा पॅनलमध्ये असलेल्या रुग्णालयांच्या यादीतून काढलं जाऊ शकतो. दावा नाकारणं सर्वसामान्य ग्राहकांसाठी गोंधळात टाकणारं असू शकतं आणि अशा प्रकारे दावा नाकारण्याच्या सर्व घटनांमध्ये विमा कंपन्यांना नकाराच्या कारणांचं लेखी स्पष्टीकरण देणं बंधनकारक आहे. त्यामुळे काही मुद्द्यांचा अवलंबन करून हे नकार अनेक टाळता देखील येऊ शकतात. जसं की आधीपासून असलेल्या सर्व आजारांची माहिती उघड करा आणि भविष्यातील दावे नाकारणं टाळण्यासाठी पॉलिसी खरेदीच्या वेळी सर्वसमावेशक असे आरोग्य संबंधित खुलासे करा. दुसरं म्हणजे पॉलिसीच्या अटी आणि शर्तींचे पुनरावलोकन करा. कायमस्वरूपी वगळलेले आजार आणि प्रतीक्षा कालावधीमध्ये लक्ष देऊनच पॉलिसीच्या अटी आणि शर्तींचे काळजीपूर्वक पुनरावलोकन करा. रुग्णालयात दाखल करण्यापूर्वी आजार कोणत्याही प्रतीक्षा कालावधीमध्ये येतो का ते आधी तपासा. तिसरं म्हणजे कॅशलेस सुविधेचा वापर करा. प्री निगोशिएशन खर्चासाठी आणि कॅशलेस प्रक्रियेच्या सोयीसाठी नेटवर्क हॉस्पिटलमध्ये उपचारांची निवड करा. विमा कंपन्यांनी त्यांच्या वेबसाईटवर प्रकाशित केलेल्या ब्लॅकलिस्टमधील किंवा वगळलेल्या रुग्णालयामध्ये उपचार घेणं टाळा. चौथं म्हणजे ग्राहक सेवा केंद्राशी संपर्क साधा. विशेषतः नियोजन करून रुग्णालयात दाखल होत असल्या असल्यास ग्राहक सेवा केंद्राकडून मार्गदर्शन घ्या. विमाकर्ते अनेकदा तज्ज्ञ डॉक्टरांची निवड करण्यात आणि आणखीन वैद्यकीय मार्गदर्शन सल्ला घेण्यास मदत करतात.
पाचवा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सावध राहा. विशेषतः नियोजन करून रुग्णालयात दाखल होत असल्यास अचूकतेसाठी रुग्णालयाच्या माहितीचे नियमितपणे पुनरावलोकन करा. कॅशलेस मंजुरी दोनदा तपासा किंवा अतिशयोक्तीपूर्ण दाव्यांशी सहमती टाळण्यासाठी डिस्चार्ज दरम्यान सावध राहा. या मार्गदर्शक तत्वांचे पालन करून पॉलिसीधारक दावा नाकारण्याची शक्यता लक्षणीयरित्या कमी करू शकतात आणि त्यांच्या आरोग्य विम्याचा चांगला अनुभव घेऊ शकतात. शेवटी महत्त्वाचं म्हणजे आरोग्य विम्याच्या गुंतागुंतीकडे लक्ष देणं आणि दावा नाकारला जाण्याचे टाळणं आवश्यक आहे. त्यासाठी काळजीपूर्वक प्रयत्न केले पाहिजे. मार्गदर्शक तत्वांचे पालन करून पॉलिसीधारक दावा नाकारला जाण्याची शक्यता लक्षणीयरित्या कमी करू शकतात. व्यवस्थित माहितीपूर्व आणि सतर्क दृष्टिकोन केवळ यशस्वी दावापूर्तीची शक्यता वाढवत नाही, तर आरोग्य विम्याच्या आव्हानात्मक काळात आर्थिक सुरक्षा पुरवण्याबाबत मूलभूत उद्देश करून घेण्याची खात्री देखील देतो. आता आपण जी माहिती ऐकली त्याविषयी लिखाण केलं होतं सनत कुमार यांनी. तुम्हाला ही माहिती सकाळ डॉट कॉमवरच्या वेबसाईटवर देखील वाचता येईल. आणि तुम्हाला जर ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सकाळच्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.